नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. कशा आहात सर्व? मजेत ना? मजेतच राहा. चला तर मग आज आपण मस्त असे व्हेज चीज सँडविचची recipe बघणार आहोत. अगदी झटपट होतात, तसेच करायला वेळही कमी लागतो आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. आज माझा मुलगा हट्टच धरून बसला की मला सँडविचच दे. मग आता पटकन असे सँडविच कसे बनवायचे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहेत. अगदी खायलाही टेस्टी लागतात, तसेच या निमित्ताने आपल्या मुलांच्या पोटात हे सर्व प्रकारचे व्हेजिटेबलही जातात. चला तर मग recipe ला आपण सुरुवात करूया. या ठिकाणी एक काकडी, टोमॅटो आणि कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. टोमॅटो, काकडी हेही आपल्याला बारीक कट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर जास्त बारीक हवे असेल तर तुम्ही बारीकही करू शकता किंवा किसणीच्या साहाय्याने किसूनही घेऊ शकता. अशा प्रकारे आपण हे सर्व कट करून घेतलं आहे. यामध्ये मी एक छोटा चमचा चिली फ्लेक्स आणि एक छोटा चमचा ॲरेगानो घातलेला आहे. यामध्ये आता आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. आता आपण यामध्ये मेयोनीज घालून घेणार आहोत. मेयोनीज जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त घातलं तरीही चालेल. तसेच यामध्ये तुम्ही चीज हे किसूनही घालू शकता, पण या ठिकाणी मी चीज स्लाइसचा वापर करणार आहे, त्यामुळे या ठिकाणी मी चीज हे किसून घालत नाहीये. घरात अगदी अवेलेबल असलेल्या एक दोन साहित्यात तुम्ही टेस्टी असं सँडविच मुलांना बनवून देऊ शकता आणि मुलांचा हट्ट हा पुरवू शकता. तसेच हे करायला वेळही जास्त लागत नाही. आता या ठिकाणी आपण ब्रेड घेतलेले आहे. या ठिकाणी मी दोन्ही ब्रेडला टोमॅटो सॉस हा लावून घेत आहे. या ठिकाणी तुम्ही एका ब्रेडला हिरवी चटणीही लावू शकता, पण माझ्या मुलाला सँडविच खायचे होते म्हणून तो तिखट हे जास्त खात नाही, त्यामुळे या ठिकाणी मी दोन्ही ब्रेडला टोमॅटो सॉसच लावलेला आहे. व्यवस्थित सगळं लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये काकडी टोमॅटोचं फिलिंग्स हे भरून घ्यायचं आहे. सगळं हे व्यवस्थित ब्रेडला पूर्णपणे पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर आपण मस्त अशी चीज स्लाइस ठेवणार आहोत. हवं तर तुम्ही यामध्ये चीज किसूनही घालू शकता. पूर्ण एक चीज स्लाइस आपल्याला ठेवायची आहे आणि दुसरा ब्रेड हा त्यावर ठेवून द्यायचा आहे. या ठिकाणी मी सँडविच मेकरमध्ये मस्त असं सँडविच हे भाजून घेणार आहेत. वरून बटर लावून घेणार आहेत. बटर हे मेल्ट होण्यासाठी मी दोन्ही साईडने बटर ठेवून घेणार आहे आणि गॅसवर आपण हे मेल्ट करून घेणार आहोत.
अशा प्रकारे सँडविच मेकरमध्ये जर तुम्ही सँडविच बनवले ते पूर्णपणे व्यवस्थित भाजलेही जातात आणि खायलाही खूप टेस्टी लागतात, तसेच क्रिस्पीही होतात. आपल्याला याकडे एक लक्ष ठेवायचं आहे. बघा, आपलं बटर हे मेल्ट झालेलं आहे. यामध्ये सँडविच हे लवकर जळतं, त्यामुळे तुम्ही मीडियम गॅसवरच हे सँडविच भाजून घ्या. दोन्ही साईडने आपल्याला सारखं पलटवत राहायचं आहे, नाहीतर तुमचं सँडविच हे जळू शकतं. अशा प्रकारे बारीक बारीक गॅसवरच आपल्याला सँडविच हे भाजून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही तव्यावरही हे बनवू शकता. मस्त असं सँडविच हे आपलं भाजत आहे. मध्ये मध्ये तुम्ही चेक करू शकता. आपलं सँडविच हे तयार झालेलं आहे. आता ते आपण एका ताटात काढून घेऊ. थंड झाल्यावर आपण त्याला कट करणार आहोत. आपल्याला हे सँडविच थंड झाल्यावरच कट करायचं आहे, नाहीतर ते व्यवस्थित कट होत नाही. बघा, आपले सँडविच हे तयार झालेले आहे. मस्त असे मी कट करून घेतलेले आहे आणि अजून दोन ते तीन सँडविच मी बनवून घेतलेले आहे. मुलांची हौसही पुरवल्या जातेच, तसेच त्या निमित्ताने मुलांच्या पोटात काकडी, टोमॅटो तसेच यामध्ये तुम्ही गाजरही घालू शकता आणि या निमित्ताने मुलांच्या पोटात सगळे व्हेजिटेबल्सही जातात आणि मुलं आवडीने खातात.